मालवण हाय व्होल्टेज ड्रामाचं उगमस्थान आहे, कारण आम्ही दोन हजार पाच नंतर ते अगदी दोन हजार सतरा पर्यंतच्या सगळ्या निवडणूक तिकडच्या आम्ही अटेंड केलेल्या आहे. जिल्हा प्रमुख म्हणून, संपर्क प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे मालवण, कणकवली, जो आमचा शांत शिस्तप्रिय असा कोकण दोन हजार पाच ते ढवळला गेला आणि तो हाय व्होल्टेज मतदारसंघ असा ओळखला गेला. आता काल जे घडलं तुम्हीही पाहिलं, मीही पाहिलं. निलेश राणे भाजपाच्या घरात घुसले, भाजपाच्या कार्यकर्त्याची बोलती बंद केली. उघड उघड भाजप पैसे वाटतो हे शिंदे गटाचे निलेश राणे यांनी दाखवून दिलं. पोलिसांना घेऊन आले आणि जो हाय व्होल्टेज ड्रामा तो कुठल्या तरी एका नागरिक भाजपाचे पदाधिकारी असलेले यांच्या घरात पाहायला मिळाला. आता तसं बघायला गेलं, एका बाजूनी म्हटलं तर चांगलं केलं, ऑन the spot जो निर्णय असतो तो निलेश राणेंनी दिला. पण दुसऱ्या बाजूनी जर एक चांगले नागरिक म्हणून विचार केला तर ज्या पद्धतीने ते घरात गेले, घरातल्या लोकांनी कुठेही विरोध केला नाही, चांगल्या परिचयाच्या असल्यामुळे, पण त्या पदाधिकाऱ्याची मात्र पुऱ्या जिल्ह्यात फुलटून नाचक्की करून टाकली. त्यामुळे ह्या दोन लोकांच्या भांडणांमध्ये किंवा आरोपांवर महाराष्ट्राने आता पाहत राहायचंय किंवा तिथल्या मतदारांनी.
नाही, दोन्ही दोन्ही पक्ष सत्ताधारी आहेत, शिंदेची शिवसेना, भाजप आणि
मग बोलते मी पुढे बोलत होत होती. आणि सत्ताधारी असून एकमेकांचे वस्त्र काढणं हा व्होल्टेज ड्रामा चालू आहे.
नाही, पण रवींद्र चव्हाण म्हणतायत की अं, कुठेतरी फेक नरेटिव्ह पसरवण्याचं हे सगळं काम निलेश राणे करतायत आणि काँग्रेसने जे केलं तेच निलेश राणे करतायत.
नाही, मला सन्माननीय माननीय रवींद्रजी चव्हाण यांना सांगायचं आहे, तुम्हीच सांगताय आम्ही युतीत आहोत, तुम्हीच सांगताय की एकनाथ शिंदे आणि त्यांची पुरी टीम आमच्याशी नीट आहे, मग हे काय आहे?
तुमचे मुख्यमंत्री आहेत सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, मग हे काय आहे? म्हणजे लोकांना किती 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 गृहीत धरताय असं झालंय. आता त्या मालवणकरांनी ठरवावं.
बावनकुळे म्हणतायत की कुणाच्याही घरात जाऊन शूटिंग करणं चुकीचं आहे. निलेश राणेंनी ज्या पद्धतीने केलंय ते अशा चुकीचं आहे.
हा, ते शिंदे गटाचे आहेत म्हणून बावनकुळे बोलतायत, बाकी पैसे वाटतायत त्याचं काय बोला ना.
पण या सगळ्यांमध्ये निवडणूक आयोगाची भूमिका पण संशयास्पद.
मग मग काल काय सांगत होती, निवडणूक आयोग ज्या पद्धतीने त्यांना दूषणं देत आहेत की भांडी घाशी म्हणून, असं मी नाही म्हणत आहे, परत सांगते, जी दूषणं आपण त्याच्यातून पाहतोय सोशल मीडियातून नागरिकांच्या मधनं येणाऱ्या त्यांच्याबद्दलची दूषणं, का निवडणूक आयोगाची तिथे माणसं नाही आहेत या दोन्हींवर कंट्रोल करणारी? सत्तेतले लोक आहेत, सत्तेमध्ये बसलेले लोक आहेत, मग अशा पद्धतीने सत्ता चालवणार भयभीत वातावरण करून.